मुरुम शहरातील संतप्त शेतकऱ्यांनी मंगळवारी तारीख 1 एप्रिल रोजी सकाळी महावितरणच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढला. वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांनी महावितरणच्या मनमानी कारभाराविरोधात तीव्र संताप व्यक्त करत कनिष्ठ अभियंत्यांना घेराव घातला. नियमित व सुरळीत वीज पुरवठा करण्याची मागणी करत या समस्येवर तातडीने उपाययोजना न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला. मुरुम शहर तसेच परिसर व शिवारातील ब्याळे फीडर, भोसगे फीडर आणि गडी शिवार फीडरमध्ये वारंवार वीज पुरवठा खंडित होत आहे. वीज पुरवठा सुरू झाल्यास तो कमी दाबाने मिळत असल्याने शेतीसाठी विद्युत मोटारी वापरणे कठीण झाले आहे. परिणामी पिकांना वेळेवर पाणी देता येत नाही, तसेच जनावरांसाठी पाणी मिळवणेही अडचणीचे ठरत आहे. महावितरणकडून वेळेवर योग्य दाबाने वीज पुरवठा होत नसल्याने शेतकऱ्यांनी रोष व्यक्त केला. शेतकऱ्यांनी याबाबत मागणी करताना सांगितले की शेतीसाठी नियमित आणि योग्य दाबाने वीज पुरवठा आवश्यक आहे. याशिवाय खराब झालेले ट्रान्सफॉर्मर त्वरित बदलणे, आवश्यक ठिकाणी नवीन ट्रान्सफॉर्मर बसवणे आणि वीज वाटपाच्या व्यवस्थेत सुधारणा करणे या मागण्याही शेतकऱ्यांनी केल्या. वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे शेतीसह घरगुती वीज पुरवठ्यावरही मोठा परिणाम होत आहे, असे शेतकऱ्यांनी सांगितले. शेतकरी संघटनांच्या नेतृत्वाखाली या मोर्चात मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी सहभाग घेतला. महावितरणच्या कार्यशैलीवर तीव्र नाराजी व्यक्त करत वीज पुरवठा नियमित केला नाही तर आणखी तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा शेतकऱ्यांनी दिला. प्रशासनाने त्वरित उपाययोजना करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अशी मागणी या मोर्चातून करण्यात आली. शेतकऱ्यांनी सांगितले की जर वीज पुरवठा सुरळीत न झाल्यास आणि मागण्या मान्य न झाल्यास पुढील टप्प्यात रास्ता रोको उपोषण आणि महावितरणच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्याची तयारी करण्यात येईल. त्यामुळे प्रशासनाने या गंभीर समस्येकडे त्वरित लक्ष देऊन उपाययोजना कराव्यात, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. यावेळी विविध शेतकऱ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. त्यानुसार मुरुम येथील महावितरणचे कनिष्ठ अभियंता सचिन वाघमारे यांनी देखील पत्रकारांशी संवाद साधताना आपली प्रतिक्रिया दिली.
जे सांगायचा उद्देश काय, तिथं एक तर डीपीला जाळ लागलंय. आता परत येऊन नंतर कट केले तर ते विषय नाही, खरं तिथं ते पूर्ण डीपी जळून विचारा, फोनच उचलत नाही. म्हणजे सांगायचा उद्देश
तुम्ही जर कामात बी असलं म्हणजे विचारायचं कोणाला? आता कालच ते 3ला लाईट यायची, 6ला आले. मग 3 तास का आले नाही बाबा, येणार नाही सांगायला तर पाहिजे.
साहेब, तुमचे रिप्लाय अर्ध्या रात्री तुम्ही फोन उचलता कस्टमरचं, मग हे लोक का बरं फोन उचलत नाही?
सुट्टी घ्या, पूर्ण आम्हाला मेंटेनन्स करून द्या की कायमस्वरूपी.
एक दिवस नाही, 2 दिवस घ्या.
तुम्ही पूर्ण गडीशिवारचं जेवढी जी काही मेंटेनन्स आहे आमचं गडीशिवार इतर जे परिसरातलं, एक दोन दोन दिवस सुट्टी घेऊन क्लिअर करून आम्हाला कमीत कमी 8 तासापैकी 7 तास तर चांगल्या पद्धतीनं व्होल्टेज आणि रेग्युलर वीज द्यावा, ह्या माफक इच्छा आहे आमच्या शेतकऱ्यांची. बाकीचे काय आम्हाला तुम्हाला तक्रारी करण्यासाठी तुमची व्यक्तिशः दुश्मनी नाही की आमचं जळ आलं, आमचं पोट कुठंतरी हे होऊ लागलंय म्हणून आम्ही या त्रास पोटी या ठिकाणी आला.
आणि विशेष तुमच्या कर्मचाऱ्यांचं एक असं फिक्स नंबर द्या की ते शेतकऱ्यांना एक उत्तर, समाधानकारक उत्तर द्यायला पाहिजे. कुठलाही कर्मचारी तुमचा जे आहे चांगल्या पद्धतीने उत्तर देत नाही. लाईनवरचे जे गडीशिवारचे जे ड्युटीला आहेत त्यांच्या बोर्डावर नाव लिहा तुम्ही. 8 दिवसाला जे बदलतात, महिन्याला बदलतात, त्यांचं तुम्ही गडी ह्या एजीला एवढे हे लाईनमॅन आहेत, त्यांचा नंबर शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं तुम्ही हे करा.
त्याचं एक बोर्डच करायचं, ज्याच्या ड्युट्या पडणार ते त्या बोर्डावर नाव आणि नंबर.
आणि
हे असे बी काय कनेक्शन आहे ते बी काढा तुम्ही.
आणि जे निजाम काळापासून जे जुना जे पोल आहेत वाकलेले केलेले, जे मेन लाईन माझ्या मते ते आम्ही जन्माच्या पूर्वीचे असेल. तुम्ही शासन दरबारी तुम्ही एक असं रिपोर्ट द्या की हे वीज कंपनी निर्मिती झाल्यापासून आमचं तेच लाईन आहे गडीश्वरचं अगर मुरुमचं जे मेन लाईन आहे, त्यासाठी काहीतरी तुम्ही उपाययोजना शासनाकडे निधीसाठी तुम्ही काहीतरी पत्र द्या. नवीन डीपी साठी जर मेंटेनन्ससाठी पत्र द्या.
सद्यस्थितीत आपल्याला 33 केवीचा प्रॉब्लेम थोडा जास्त असल्यामुळं 3 ते 11ची जी आपली शिफ्ट आहे आता ॲग्रिकल्चरसाठी, तर त्या तीन शिफ्टपैकी 3 ते 11च्या शिफ्टला थोडा जास्त प्रॉब्लेम आहे. तर त्यासाठी आपण थोडं 3 ते 11ची शिफ्ट कॅन्सल करून दोनच शिफ्टमध्ये, म्हणजेच रात्री आपल्याला 11 ते 7 आणि सकाळी 7 ते 3 या दोन शिफ्टमध्ये फिडर चालवण्याचा आपला प्रयत्न राहील. आणि दुसरा एक आहे प्रॉब्लेम, आपला गडीशिवार फिडर जास्त ओव्हरलोड आहे. त्या फिडरला दुसरंच आपलं एक सबस्टेशनमधलं फिडर आहे, बॅळे भोसगे फिडर, त्या फिडरवर लोड कमी आहे. त्या फिडरपासून एक 2 किलोमीटर लाईन ओढली गडीशिवारसाठी, त्याच्यातलं एक 50 एक अँपियर लोड कमी होऊन जाईल. त्या 15-15 दिवसाच्या शिफ्ट आहेत स्टाफच्या शेतीसाठी आणि गावासाठी, त्या स्टाफचे नंबर आपल्या ग्रुपवर डिस्प्ले केले जातील. आणि ज्या ग्राहकांना कर्मचाऱ्यांनी फोनवर रिस्पॉन्स दिला नाही किंवा काही उद्धट वगैरे उत्तर दिले किंवा त्यांचं काही काम झालं नाही समजा, त्यांची तक्रार इथं ऑफिसला द्या, आम्ही त्यांच्यावर कारवाई करू कर्मचारी.
मुरुम शहर व परिसरातील सर्व प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.